जो निंदनीय प्रकार घडला त्या संदर्भात संपूर्ण गोयच्या जनतेन विविध सोशल मिडियाच्या माध्यमातल्या त्याचा निषेध केला आणि जो कोण एक्यूज त्या क्रायम इन्वॉल्व असलेलो त्यांना अरेस्ट जाऊक अशी सगळ्या स्तरातल्या मागणी इवन इव्हन पेडणे संघाचे आमदार श्रोत प्रवीण आल्लेकर हांच्यानी बी जीएमसी स्वतः वचून त्या विक्टिमाची विचारपूस करून प्रेसाक ऍड्रेस करताना सांगले की बिफोर इव्हनिंग पोलीस डिपार्टमेंटान पोलीस ऑफिसरांनी ह्या केसीचो म्हणतात तसो क्रायमाचो हेचे डिटेक्शन करून एक्युजा अरेस्ट कर आपण बी उगी लावून त्यानुसार आमच्या पेडण्याच्या पोलिसांनी तत्परता आणि कार्यक्षमता म्हणतात तशी दाखले आणि त्यांच्या सगळ्या स्तरावरील त्यांचे कौतुक जाता अभिनंदन जाता सतरा जून सकाळी पावणे आठ वरांचे धारगळ महाकाजन हांगासर एका कंटेनरात उजो लागलो कंटेनरांना पुलीस त्या साईटीर वतगत त्यांना कळले की तो कंटेनर फुल्ली लोडेड विथ लिकल असा विविध वर्तमानपत्रातल्या बातम्या आयले की करोडो रुपयांची दारू त्या कंटेनर मे पण आज एक दोन दिसांनी ह्या गोष्टी पंधरा दिसले पंधरा तमाम पेडण्याची जनता आणि जनता प्रतिक्षित असा की गोय राज्याचा मुख्यमंत्री बीईंग द होम डिपार्टमेंट चीफ द एक्सईज डिपार्टमेंट चीफ एकतर स्वतः प्रेस ऍड्रेस करतले किंवा त्यांचे जे कार्यक्षम जे अधिकारी असतात जे तत्परता दाखयतात कार्यक्षमता दाखयतात तेरा जुना सकाळी पावणे आठ वरांचे ट्रक उजो लागलो त्या ट्रकाचो ड्रायवर कोण आसलो त्या ट्रकाचो मालक कोण आसलो तो ट्रक कंपनी वचून लिकर लोड केलेले बॉटल्स आणि तो ट्रक ते लिकर बॉटल्स घेऊन स्टेटीन वयतालो गोयच्या जो तो खंयच्या स्टेटीन स्टेटीत कोणाक सप्लाय करतालो आणि त्यांच्यानी सांगपाचे की त्या ट्रकचा ड्रायवर कोण त्याचा मालक कोण तो ट्रक खंयसर म्हणतात तसो लोड झालेलो लिकर तो ट्रक वतालो खंयच्या राज्यान वतालो कोणाक सप्लाय जाताली ती दारू आणि ह्याच्या फाटल्यान जर कोण जर बीग माफिया जर कोण जर जाल्यार त्यांचे नाव तमाम गोंयच्या जनते मुखार आनी आणि नंतर हेची ट्रान्सपरंसी या डिपार्टमेंटची हेची सिन्सिअरिटी हे आणि हे कितले डिसिप्लिन डिपार्टमेंट गोयचं मुख्यमंत्री चलयताय तमाम गोयच्या जनतेक कळटले